करून पोलिसांना कडक कारवाई करावी अशी मागणी केली जाईल.
आजच सोडतील त्याला
उद्या डी सी बी साहेबांशी बैठक घेतो आणि त्याच्यावर निर्णय घेऊन कडक ते कडक कारवाई झाली पाहिजे.
सलग सलग दुसऱ्या दिवशी हा प्रकार घडतोय याच परिसरामध्ये.
साहेब.
ज्या ज्या लोकांनी पैसे वाटले असतील, आपले जे नितीन पाटलांनी त्यांना म्हणजे समोर समोर पकडलेले आहेत, त्यांच्या कर कडक कारवाई झाली पाहिजे. आमचं तेच म्हणणं आहे, जे जे आरोपी आहेत त्यांच्या कडक कारवाई झाली पाहिजे. इथे जो दहशतीचं वातावरण आहे तो दहशतीचं वातावरण होऊ नये. आणि मी डी सी बी साहेबांशी चर्चा केली, कुठल्या हालतमध्ये इथे लोकशाहीप्रमाणे आपला हा इलेक्शन झाला पाहिजे. बाहेरची लोकं इथे येता कामा नये, दुसरा कोणी येता कामा नये. वाडातली लोकं एकशे एक टक्के चालतील व बाहेरचा मतदार इथे म-, बाहेरचा लोकं कोणी येता कामा नये, कोणी
गुंडे येतात.
दुसऱ्यांदा हे प्रकार झालेला आहे.
येता कामा नये.
पहिल्या याच्यामध्ये गुन्हा दाखल केला गेला नाही.
नाही नाही दाखल नाही केला, सोडले त्यांना.
तर या संदर्भामध्ये काय तुमची चर्चा होईल?
आणि ऐका.
आप उद्या डी सी बी साहेबांशी आता चर्चा झाली, त्यांच्या कडक ते कडक कारवाई झाली पाहिजे. ज्यांना सोडले असतील आणि ज्यांना आता पकडले असेल त्यांच्या कुठल्याही हालतमध्ये सोडू नये आणि त्यांच्या कडक कारवाई केली जावी अशी आमची मागणी आहे. नाही तर आम्ही उद्या रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.